New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी शहरात गणेशोत्सव काळात श्रींच्या आगमन व विसर्जनावेळी मांसाहार विक्री बंद करावी अशा मागणीचे निवेदन सकल हिंदू समाजाच्या वतीने प्रांत कार्यालयात देण्यात आले आहे. प्रांताधिकारी यांच्या वतीने शिरस्तेदार संजय काटकर यांना निवेदन स्वीकारले. राज्यात गणेशोत्सव हा सण अतिशय आनंदात व मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. त्यामुळे या उत्सवाचे पावित्र्य राखणे महत्त्वाचे आहे. ते पावित्र्य राखण्यासाठी मागील वर्षापासून इचलकरंजी शहरात एक नवीन पाऊल उचलण्यात आले आहे. गणेशोत्सव काळात गणपती आगमन दिवस, घरगुती गणपती विसर्जन दिवस व अनंत चतुर्दशी या दिवशी शहरातील मुख्यत्वे मिरवणूक मार्ग श्री शाहू पुतळा ते पंचगंगा नदी या परिसरात पूर्णपणे मांसाहार विक्री बंद करण्यात यावी असे निवेदनात नमूद केले आहे. यावेळी गजानन महाजन गुरुजी, रघुनंदन महाजन, निखिल ठकार, सारंग सुतार, श्रेयश मेटे, प्रथमेश पाटील, शेखर सुकुंडे आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते.
शेअर मार्केटचा हर्षद मेहता होण्याचं सगळ्यांचं स्वप्न असतं, म्हणजे शेअर मार्केटमध्ये सक्सेसफुल होण्याचं. पण त्यासाठी योग्य मार्गदर्शन, स्किल्स आणि अचूक माहिती आपल्याला असायला हवी. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ट्रेडर्स गाईड अकॅडमी यांच्या माध्यमातून आपल्या इचलकरंजीत 1 सप्टेंबर रोजी डेक्कन रोडवर असणाऱ्या कॅप्सन हॉटेलमध्ये शेअर मार्केटचं सेमिनार होणार आहे. या सेमिनारमध्ये तुम्हाला basic candlestick, support and resistance, trendline and channel, important indicators and setting, risk money management, chart pattern असं अजून पण खूप काही शिकवलं जाणार आहे. सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे फक्त 10 ट्रेडमध्ये 5 लाखांचं प्रॉफिट कसं मिळवायचं हे शिकवणार आहेत. यासोबतच बँक निफ्टीमध्ये दररोज 100 पॉईंटचं प्रॉफिट कसं मिळवायचं आणि त्यासोबत इंट्राडे जॅकपॉट स्ट्रॅटेजीबद्दल माहिती सुद्धा तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहेत. या सेमिनारची फी फक्त 999 रुपये असून पूर्ण डे सेमिनार आहे, म्हणून तुमच्या ब्रेकफास्ट आणि लंचची सुविधा सेमिनारकडून तुमच्यासाठी केलेली आहे. एवढी चांगली संधी तुमच्यापर्यंत आली आहे, याचा फायदा तर नक्कीच करून घेतला पाहिजे. लिमिटेड सीट्स असल्यामुळे आत्ताच या नंबरला कॉल करून आपले सीट बुक करा. सेमिनारची तारीख 1 सप्टेंबर 2024, सकाळी 9:30 ते संध्याकाळी 6. ॲड्रेस असणार आहे हॉटेल कॅप्सन, इचलकरंजी. धन्यवाद.